नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी कोबीची वडी बनवते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे कोबी मी ना कापून स्वच्छ धुवून घेतला. लसूण, अद्रक, कढीपत्ता आणि मिरची, कोथिंबीर वरतून लागणार आहे आणि जिरे. हे मी दळणार आहे हा मसाला सगळं. अद्रक, हे कढीपत्ता, हे लसूण, तोडून घेते. आता कोबीमध्ये हा मसाला मी घालते. आता मी मसाला केला ना, मसाला मी पूर्ण कोबीमध्ये घालून दिला. आणि काय धना पावडर घालते. 1 चमचा धना पावडर घातला. हिंग, हिंग थोडंसं हिंग, हिंग घातलं. आता हिरवी मिरची घातली म्हणून मी थोडीशी लाल मिरची घालते, मग पावडर थोडीशीच. आणि ही आहे जिरा पावडर, थोडी सारी कोथिंबीर घालायची. आता मीठ घालते. हे सगळं मी एकत्र करते. नंतर हे तीळ आहे ना, एकत्र करून घेते मी. ताटातच करते, म्हणजे ताटात केलं ना का ते हे नाही होत. तर मीठ पण घातलं. आता सगळं हे एक जीव करते. आता माझं पीठ मळून झालं हे बघा. आता हे असं गोळा तयार करून झाला याचा. आता मी याचे गोळे तयार करते. थोडं पाट हे डाळीचं पीठ आहे ना, म्हणून चिटकतं ते या ताटाला चिटकतं आणि मग ते काही नाही, काढून घ्यायचं हाताने, निघतं सगळं. थोडं तेल लावायचं हाताला, निघून जातं सगळं पीठ. आता मी ना हे ह्याचे गोळे करते असे. ह्याच्यावर ठेवते. ते म्हणजे पाणी उकळलं, उकळी आली पाण्याला. आता मी हे झाकण काढते ह्याचं. काढून घेतलं.
झालं, क्लीन येतं म्हणजे झालं. थंड झालं का मग मी वड्या कापते याच्या. मी तर कोबी वडी टाकते. थोडी तीळ घातली त्याच्यामध्ये. काय करतो असं? आता मी होत आले माझे करून झाले. माझ्या कोबीच्या वड्या करून झाल्या. बघा, माझ्यासारख्या वड्या करून बघा. आवडलं तर लाईक करा, सरप्राईज करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.